मित्रांनो, मुंबई मेट्रो ही देशातील सहाव्या क्रमांकाची सर्वात मोठी लाईन आहे, ज्यापैकी सेहेचाळीस पॉईंट चार किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन ऑपरेशनल असून एकूण त्रेचाळीस स्टेशनवरून धावते. तर एकशे सेहेचाळीस किलोमीटर लांबीचे रूट अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, जे जवळपास एकशे तेवीस स्टेशन जोडण्याचं काम करतील. या सगळ्या अंडर कन्स्ट्रक्शन मेट्रो रूटपैकी जास्तीत जास्त रूट वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. या मेट्रोची पहिली लाईन जून दोन हजार चौदामध्ये नागरिकांसाठी सुरू करण्यात आली होती. या रूटमध्ये एकूण चौदा मेट्रो लाईन असून त्यापैकी तीन मेट्रो लाईन्स या सध्या ऑपरेशनल आहेत, ज्यामध्ये वर्सोवा ते घाटकोपरपर्यंतची एक लाईन, दहिसर ते डी एन नगरपर्यंतची एक लाईन आणि दहिसर ते गुंडावलीपर्यंतची एक लाईन या तीन रूटचा समावेश होतो. शिवाय कफ परेड ते आरे कॉलनीपर्यंतची लाईन नंबर तीन, वडाळा ते कासारवाडीपर्यंतची लाईन नंबर चार, ठाण्यापासून कल्याणपर्यंत लाईन नंबर पाच, लोखंडवाला ते कांजूरमार्गपर्यंतची लाईन नंबर सहा, दहिसर ते मीरा भायंदरपर्यंतची लाईन नंबर नऊ, कल्याण ते तळोजापर्यंतची लाईन नंबर बारा या सर्व लाईन अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. या सगळ्या लाईनपैकी कल्याण ते तळोजापर्यंतची मेट्रो लाईन नंबर बारा नेमकी कशी असेल, त्याचं बजेट किती असेल आणि त्याचं काम कुठपर्यंत आलं आहे याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तर कल्याण तळोजा किंवा डोंबिवली कल्याण तळोजा ही बारा नंबरची मेट्रो लाईन एकूण बावीस पॉईंट सात किलोमीटर लांबीची बनणार आहे. या मेट्रो लाईनला मेट्रो लाईन क्रमांक पाच म्हणजेच ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो जी पुढे जाऊन उल्हासनगरपर्यंत एक्सटेंड होणार आहे, त्या दोन्हीला सुद्धा ऑरेंज लाईन नावाने ओळखले जाईल. मेट्रो लाईन बारावर एकूण एकोणीस स्टेशन बांधले जाणार आहेत. या मेट्रो लाईनचं एकूण बजेट दोन हजार तीस करोड इतकं आहे. डोंबिवली आणि कल्याण भागातील ट्रॅफिक, खराब रस्ते आणि प्रदूषण यावर लोकांसाठी एक वेगवान उपाय म्हणून मेट्रो बांधली जात आहे. कारण कल्याणपासून मुंबई किंवा नवी मुंबईकडे जाण्यासाठी कल्याण शिळफाटा रोड असला तरी त्यावरच्या रहदारीमुळे प्रवास कठीण होतो. शिवाय हा भाग खूप कंजेस्टेड असल्यामुळे तेथील रस्त्यांना आणखीन रुंद करणे शक्य नसते, त्यामुळे मेट्रोशिवाय पर्याय उरत नाही. पण या भागात मेट्रोसोबतच Kalyan ring road, Kalyan redevelopment, Dombivli road development, Mankoli bridge इत्यादी प्रोजेक्टसुद्धा नागरिकांच्या सुखसोयीसाठी बांधले गेले आहेत. यातल्या कुठल्या प्रोजेक्टविषयी जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पण या प्रोजेक्टसोबतच मेट्रो बांधण्याचे मुख्य कारण म्हणजे कल्याण डोंबिवली भागात रेल्वेसाठी मोठ्या प्रमाणात होणारी नागरिकांची गर्दी. ही लोकल ट्रेनमधील प्रवाशांची दैनंदिन गर्दी कमी व्हायला मेट्रोमुळे नक्कीच मदत होईल. या मेट्रोच्या रूटमध्ये Kalyan A P M C, Ganesh Nagar, Pisavli गाव, Kolavali, Dombivli M I D C, Sahagaon, Sonarpada, Manpada, Konegaon, Niljegaon, Wadavali आणि तळोजा मेट्रो स्टेशन हे स्टॉप असतील. तळोजा मेट्रो स्टेशनपासून हा रूट पुढे नवी मुंबई मेट्रोला कनेक्ट करण्यात येईल. खरं तर सुरुवातीला फक्त ठाणे भिवंडी कल्याण ही पाच नंबरची एकच ऑरेंज मेट्रो लाईन बांधण्याचा निर्णय घेण्यात आला होता, कारण दिल्ली मेट्रो कॉर्पोरेशनकडून मेट्रो लाईन बारासाठी अप्रुव्हल मिळत नव्हतं. पण बऱ्याच टेक्निकल बाबींविषयी विस्ताराने चर्चा केल्यावर मेट्रो लाईन बारासाठी मान्यता मिळाली. म्हणूनच या मेट्रो लाईन बाराचं काम अगदी आत्ता सुरू करण्यात आलेलं असून अंदाजे दोन हजार सत्तावीस पर्यंत ही मेट्रो पूर्ण तयार होण्याची शक्यता आहे आणि तेव्हाच नागरिकांसाठी खुली करण्यात येणार आहे. एकदा ही लाईन पूर्ण झाली आणि कल्याण ते तळोजा मेट्रो धावायला लागली की त्यानंतर कल्याण ते तळोजा हे एका तासाचं अंतर कमी होऊन अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात हा प्रवास पूर्ण करता येईल.
सध्या मुंबईतील इतर मेट्रो लाईनसोबतच मुंबई मेट्रो बाराचं काम सुद्धा तितक्याच वेगवान पद्धतीने सुरू आहे. कल्याण, मुंबई, भिवंडी, ठाणे आणि नवी मुंबई इकडची वाढती लोकसंख्या आणि दिवसेंदिवस वाढत असलेले जमिनीचे भाव अशा बदलांसाठी मेट्रो लाईन बारा ही नागरिकांच्या अत्यंत उपयोगाची आणि गरजेची ठरणार आहे.